नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास ज्वारी आणि उडदाच्या डाळीचे उत्तप्प्याची रेसिपी सादर करीत आहे. प्रथम 12 तास ज्वारी भिजत ठेवणे, स्वच्छ 2-3 वेळेस धुणे. उडदाची डाळ 1 वाटी, ज्वारी 4 वाट्या असे प्रमाण घेणे. स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेणे व रात्री तुम्ही बारीक करू शकता. 12 ते 13 तास भिजवल्यामुळे ज्वारी अगदी मऊसूत भिजते. डाळसुद्धा 4 वाटी ज्वारीला 1 वाटी उडदाची डाळ घेणे. आता आपली ज्वारी भिजली आहे. सकाळी भिजवून रात्री बारीक करू शकता, रात्री भिजवून सकाळी बारीक करू शकता तुम्ही. आता मिक्सरच्या भांड्यात ज्वारी बारीक करून घेणे, अगदी किंचित पाणी घालणे. आणि डाळसुद्धा आपली भिजली आहे, एकदम मऊसूत झाली आहे डाळ पण. 4 वाट्या ज्वारीला 1 वाटी डाळ घालणे. आता आपण बारीक करून घेणे. आता आपली ज्वारी बारीक झाली आहे. आता ज्वारी आणि डाळ दोन्हीही बारीक करून झालं आहे. अशा टाईपमध्ये बारीक करून घेणे. आता हे रात्रभर पीठ फुगून आल्यानंतर मग सकाळी उत्तप्पा करणे किंवा तुम्ही इडलीसुद्धा करू शकता ह्याच पिठाची. आता मी सकाळी उत्तप्पा करणार आहे.
इडली करत असाल तर त्यात मटार, मीठ व थोडं सोडा घालून करणे. एकदम खुसखुशीत इडली होऊ शकते आणि उत्तप्पा तर एकदम खुसखुशीत होऊ शकतात. आता आपण याला रात्रभर पीठ मुरत ठेवणे. आता आपलं पीठ मुरलं आहे, अगदी व्यवस्थित फुगून आलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी एकजीव होईपर्यंत असं एकाच साईडनं हलवून घेणे. आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालं आहे. त्यात 2 कांदे बारीक चिरून घेणे. आलं लसणाची पेस्ट घालणे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेणे. एक टमाटा घेणे व बारीक चिरलेली पुदिना घेणे. पुदिन्यामुळे खूप छान चव येते व खायला खूप टेस्टी लागतं. अगदी पचायला सुद्धा ज्वारी खूप हलकी असते. मुलं भाकरी खाऊ शकत नाहीत, पण उत्तप्पा खाऊ शकतात. अगदी घरच्या घरी होणारी रेसिपी आहे. अर्धा चमचा हळद घेणे. चवीपुरता तुम्ही मिरची घालू शकता, हिरवी घालू शकता, लाल घालू शकता. तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं घालू शकता तुम्ही. व मीठ घालणे.
गॅस चालू करणे. आता आपलं पीठ व्यवस्थित कालवून घेणे व थोडं पातळ करण्यासाठी पाणी घालणे. उडदाची डाळसुद्धा मुलांना आवडत नाही. यात तुम्ही उत्तप्प्यात उडदाची डाळ घातल्यामुळे त्यांना समजणार नाही. उडदाची डाळ खूप पौष्टिक असते. यात तुम्ही ओवा घालू शकता, जिरे पावडर घालू शकता, धने पावडर घालू शकता. अशा टाईपमध्ये पीठ पातळ करून घेणे. पातळ केल्यामुळे उत्तप्पा छान होतो. आता आपण मटार घालत आहोत. मटार घातल्यामुळे खूप दाणेदार मोत्यासारखे दिसतात. तुम्ही मोडाची मटकी घालू शकता, मूग घालू शकता, स्वीटकॉर्न घालू शकता. अगदी तुमच्या घरी ज्वारी नेहमीच असते. सकाळी भिजवलात की रात्री बारीक करणे, रात्री भिजवलात की सकाळी बारीक करणे. तव्याला तेल लावून घेणे. तुम्ही छोटे करू शकता, मोठे करू शकता. उडदाची डाळ असल्यामुळे तुटणार नाही.
वर झाकल्यामुळे अगदी दमून येतं. आता उलटून घेणे, परत झाकून ठेवणे. जाड पाहिजे तर जाड घालू शकता, अगदी पातळ पाहिजे असलं थोडं पाणी घालणे. वरून थोडं तेल घालणे. झाकून ठेवणे. उलटून घेणे व परत झाकणे.
एकदम असं खरपूस भाजून घेणे म्हणजे खमंगपणा खूप येतं आणि मटार घातल्यामुळे चवीला खूप छान लागतं. दाताखाली मटार आलं की खूपच चविष्ट लागतं. आता आपले उत्तप्पे असं खरपूस भाजून घेणे. अगदी व्यवस्थित भाजल्यामुळे तर मी गॅस बंद करत आहे. आता आपले उत्तप्पे गरमागरम तयार आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तिळाची चटणी आणि दही याच्यासोबत खाऊ शकता तुम्ही. एकदम मऊसूत झाले आहेत. मटार घातल्यामुळे मोत्याच्या दाण्यासारखे दिसतात व मुलांना खूपच आवडतात. अगदी तिळाची चटणीसुद्धा खूप खमंग झाली आहे. मस्त खावा, आनंदी राहा.